ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून परमपूज्य सद्गुरूंना साष्टांग दंडवत करून आपण आपल्या दहाव्या अध्यायाच्या अभ्यासाला सुरुवात करूया. आजच्या या बाराव्या भागामध्ये आपण चारशे बहात्तर पासूनचे पुढचे अभंगचरण पाहणार आहोत. वेगवेगळे जी आयुध आहेत त्या आयुधांमध्ये मी कोण आहे? भगवंत म्हणतात इंद्रांच्या हातातलं वज्र जे आहे ते वज्र मी आहे. वेगवेगळ्या गायी आहेत त्या गायींमध्ये मी कामधेनू आहे <clears throat> असं भगवंत सांगतात. इथे स्वामी स्वरूपानंदांनी भगवंतांसाठी विश्वक्सेन या नामाचा प्रयोग केलेला आपल्याला दिसतो. अभंग ज्ञानेश्वरीचा अभ्यास करताना आपण असंही करू शकतो की भगवंतांची <clears throat> जी जी नामं या अभंग ज्ञानेश्वरीमध्ये आलेली आहेत ती सगळी लिहून काढायची आणि त्याच्यातली बरीचशी नामं ही विष्णू सहस्रनामातली आहेत, त्यामुळे ती विष्णू सहस्रनामात कुठे आली आहेत आणि त्याचा तिथे अर्थ काय सांगितला गेला आहे, मग शांकर भाष्यादी ग्रंथ आपण पाहू शकता की जेणेकरून आणखीन एक वेगळा दृष्टिकोन अभंग ज्ञानेश्वरी अध्ययनाचा आपल्याला प्राप्त होईल. जे सर्प आहेत त्या सर्पांमध्ये मी वासुकी आहे, नागांमध्ये मी अनंत आहे. जे प्रजनन करणारे जन्मविता असं स्वामींनी तिथे आपल्याला म्हटलंय, जन्मवित्या माझी जोका रतिपती, रतिपती म्हणजे मदन, माझीच विभूती मदन, तो तो रतिपती मदन ही सुद्धा माझीच विभूती आहे. त्याच्यानंतर ज्या जलदेवता आहेत त्या जलदेवतांमध्ये मी वरुण आहे आणि वरुण कोण आहे तर पश्चिम दिशेचा स्वामी आहे. पितृदेवता ज्या आहेत त्या पितृदेवतांमध्ये मी अर्यमा आहे. त्याच्यानंतर यमधर्म सुद्धा मीच आहे की जो आपल्या शुभाशुभ कर्मांचा हिशोब ठेवतो, कर्माची फळं देतो, तो यमधर्म सुद्धा मीच आहे. जसं देवर्षी नारदांबद्दल मी म्हटलं तसाच यमधर्माबद्दलचा भाग आहे की एका रेड्यावरती बसून आलेला वगैरे वगैरे जे काही आपल्यासमोर चित्र आणलं जातं ना, अहो तसं ते फार नाहीये. आपण जर देवी भागवत पाहिलात, देवी भागवतामधला दशमस्कंद पाहिलात आणि दशमस्कंदामधला यम सावित्री संवाद पाहिलात तर तुमच्या असं लक्षात येईल की यम ही खूप मोठी म्हणजे काय आपण म्हणूया की मार्गदर्शन करणारी किंवा ज्ञान देणारी अशी एक देवता आहे.
आणि त्या यमांचं स्तवन करणारं सावित्रीने म्हटलेलं एक स्तोत्रही त्या देवी भागवतामध्ये आलंय. <clears throat> आपल्याला वेळेच्या मर्यादा असल्यामुळे मी त्या याच्याकडे जात नाही, फक्त या संधीचा लाभ घेऊन मी इतकंच सांगतो की या देवतांचे किंवा नारदांसारख्या मुनींचे जे आपण कॅज्युअल उल्लेख करतो ना, तसं करणं टाळूया की या देवता काही वेगळ्या उंचीच्या आहेत, एवढं तरी आपण लक्षात घेऊया की जेणेकरून आपल्याकडनं त्यांचा अवमान होणार नाही. इतक्यासाठीच मी फक्त हा <clears throat> भाग आपल्यासमोर ठेवला. जे दैत्यकुळ आहे त्या दैत्यकुळामध्ये मी कोण आहे, तर दैत्यकुळामध्ये मी भक्त प्रल्हाद आहे. हिरण्यकशिपू आणि कयादू यांचा हा मुलगा प्रल्हाद, की ज्याने किती भगवंतांची किती भक्ती करता येते हे आपल्या आचरणाने दाखवलं. आपण दासबोध वाचतो, दासबोधामधला सख्यभक्तीचा समास अतिशय गोड आहे. चौथ्या दशकामध्ये तो येतो, आठवा समास आहे. आणि त्याच्यात त्या अनेक ओव्या लोकांच्या पाठ असतात. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. <clears throat> म्हणतो आपण जोरामध्ये, पण प्राण तोही वेचावा तो प्रत्यक्ष प्राण जाण्याची गरज नाही, पण प्राण आपल्याला द्यायची वेळ आली तर आपण द्यायला तयार आहोत, इतकी तरी आपल्याकडे तयारी होते का हो? प्रल्हादावरती केवळ भगवंतांचं नाम घेतो म्हणून किती किती अडचणी आल्या. बरं, त्या दुसऱ्या तिसऱ्याकडून नाही आल्या, आपल्या वडिलांकडून आल्या. हिरण्यकश्यपूने त्याला मारायचे किती प्रयत्न केले, पण ते होऊन सुद्धा त्यांनी नाम सोडलं नाही. जे समर्थ रामदास स्वामींनी नामस्मरणाचा जो समास आहे चौथ्या दशकातलाच, चौथ्या दशकातला तिसरा समास, त्याच्यामध्ये प्रसंग असो भलतैसा परंतु नाम सोडू नये म्हटलं. कसाही प्रसंग येऊ नये, नाम सोडू नका, साधन सोडू नका. प्रल्हादाने ते आचरल्याचं आपल्याला दिसतं. म्हणून प्रल्हाद ही माझी विभूती आहे असं भगवंत म्हणतात. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की म्हणाले ग्रसितया माझी जोका महाकाळ, संपवणारे जे आहेत त्याच्यामध्ये कोण आहे तर तो मी महाकाळ आहे, मी काळांचाही काळ तो मी आहे. जे हिंस्त्र पशु आहेत त्यांच्यामध्ये मी पंचानन अर्थात मी सिंह आहे. पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे.
कसा आहे गरुड? मज पाठीवरी वाहू शके, जो मला पाठीवरती घेऊन जातो तो. भगवंतांना वाहून नेणं हे काही सोपं आहे का? पण ते गरुड करतो म्हणून. त्याच्यानंतर म्हणाले की पवन मी आहे आणि सर्व शस्त्रधाऱ्यांमध्ये मी कोण आहे? तर जे जे कोणी शस्त्र धारण करणारे आहेत ना, त्या सर्व शस्त्रधाऱ्यांमध्ये मी राम आहे. प्रभू रामचंद्रांचं वर्णन अनेकांनी अनेक प्रकारे केलंय. समर्थ रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकामध्ये भजाया जनी पाहता राम एकू, एकमात्र राम, करी बाण एकू, हातामध्ये एकच बाण, मुखी शब्द एकू, एकवचनी, एकबाणी एकवचनी, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू असं म्हटलं. त्याच प्रभू रामचंद्रांचं स्वामी स्वरूपानंदांनी इथे किती गोड आणि किती सुंदर वर्णन केलंय पहा. शस्त्रधरा माझी सद्गुण समुद्र, प्रभू रामचंद्र तोमी तोमी जाण. इथे त्यांनी प्रभू रामचंद्रांना सद्गुण समुद्र असं म्हटलंय. किती सुंदर शब्दप्रयोग आहे की सद्गुणाचा सागरच आहे. प्रभू रामचंद्र हे रघुवंशातले पुढचे राजे आहेत, त्यांच्या आधी अनेक राजे होऊन गेलेत आणि प्रत्येक राजा हा त्याच्यातल्या एकेका गुणांमुळे मोठा आहे. कोणी यज्ञांमुळे मोठा आहे, कोणी दानामुळे मोठा आहे, कोणी सत्यवचनामुळे मोठा आहे, कोणी प्रयत्नांची पराकाष्ठा केली म्हणून मोठा आहे. मी मुद्दामूनच नावं नाही सांगितली, आपल्याला ते आठवून ती नावं घेता येतील. जसं प्रयत्नांची पराकाष्ठा म्हटल्यानंतर भगीरथ प्रयत्न, भगीरथ हे रघुवंशातलेच. प्रत्येक जण हा आपापल्या एकेका सद्गुणाचा परमोच्च आदर्श आहे. पण या सगळ्या सद्गुणांचं एकत्रीकरण जर पाहायचं असेल तर ते प्रभू रामचंद्रांमध्ये दिसतं आणि म्हणून प्रभू रामचंद्र हे सद्गुण समुद्र आहेत. सापडता धर्म संकटी साचार, तयाचा कैवार घेऊन या, घेऊन या हाती जेणे धनुर्बाण, आणिली खेचून विजयश्री. सुवेल नामक पर्वताच्या माथा, ठाकोनिया त्रेतायुगी जेणे. लंकाधीश महा प्रतापे रावण, तयाचे छेदोन दाही शिरे. दिली भक्षायाती निशाचरा हाती, आकाशी नाचती आनंदेजी. देवांचा लौकिक जेणे संशोधिला, स्वधर्माचा केला जीर्णोद्धार. ज्यांनी देवांच्या लौकिकाचा पुन्हा म्हणजे देवांचा लौकिक पुन्हा स्थापित केला, जे देव बंदिवासात होते त्या सगळ्या देवांना सोडवलं आणि स्वधर्माचा जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार केला याचा अर्थ जो लोपला होता तो लोपलेला स्वधर्म त्यांनी पुन्हा स्थापित केला. धर्मसंस्थापनार्थाय ते भगवंतांनी तिथे करून दाखवलं. म्हणजे ते कसे होते? सूर्यवंशा माझी तेजोराशी भला, जो का उगवला प्रति सूर्य.
जणू सूर्यवंशामध्ये उगवलेला हा प्रतिसूर्य आहे. किती गोड आहे ना. तो मी सीताकांत अयोध्येचा नाथ शस्त्रधारकात रामचंद्र. तो मी सीतेचा कांत, अयोध्येचा नाथ, तो श्रीरामचंद्र म्हणजे मी आहे. आपण जर मूळ ज्ञानेश्वरी काढून पाहिली तर इतकं सविस्तर वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं नाही. माऊलींनी तीन चार ओव्यांमध्ये प्रभू रामचंद्रांचं चरित्र मांडलंय. स्वामी स्वरूपानंदांनी ते आणखीन थोडं सविस्तर करून आपल्या समोर ठेवलेलं दिसतं. त्याच्यानंतर ते म्हणतात की जलचरांमध्ये मी कोण आहे, तर जलचरांमध्ये मी मगर आहे. जलचरा माझी सपुच्छ मकर. आणि त्याच्यानंतर म्हणाले जी वेगवेगळ्या नद्या आहेत त्या नद्यांमध्ये मी कोण आहे, तर म्हणाले त्या नद्यांमध्ये मी गंगा आहे. मग गंगेची वेगवेगळी नामं. मग त्याच्यामध्ये पहिलं आलं की भगीरथाने आणली ती भागीरथी, त्याच्यानंतर जन्नूने ती गिळली आणि मग मांडीतून सोडली म्हणून ती झाली जान्हवी. तर ती जान्हवी जी आहे ती जान्हवी सुद्धा मीच आहे असं भगवंत सांगतात. त्याच्यानंतर ते असं म्हणतात की म्हणाले अशा अनेक प्रकारच्या विभूतींचा विस्तार तुला खरं तर मला सांगावा लागेल. सर्व विद्या आहेत, हम्म चौदा विद्या चौसष्ट कला आपण म्हणतो. या चौदा विद्या चौसष्ट कलांमधली श्रेष्ठ विद्या कोणती, तर अध्यात्मविद्या ही श्रेष्ठ, आणि ती अध्यात्मविद्या म्हणजे मी आहे असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. त्याच्यानंतर ते असं म्हणतात की मी आणखीन कोण आहे, तर म्हणाले ज्या वादाने ज्ञानाचा बोध होतो तो वाद तो मी आहे. इथे वाद म्हणजे वाद विवाद भांडण या अर्थाने येत नाही, तो वितंडवाद झाला. ज्या वेळेला आपल्याला एखादी गोष्ट कळते किंवा कळ मलाच कळते असं वाटतं, त्यावेळेला आपण जे आग्रहाने मांडायला लागतो आणि त्याला ज्या वेळेला समोरचा दुसरा माणूस विरोध करतो त्यावेळेला दोन दोघांच्या मतांचा जो काही संघर्ष होतो तो संघर्ष म्हणजे वाद म्हणता येईल. जेव्हा दोघेही आपल्याच मतावरती ठाम राहतात आणि टोकापर्यंत जातात त्यावेळेला त्याचं रूपांतर होतं वितंडवादात. पण त्याने काही आपल्या हाती लागत नाही. जेव्हा त्याच्यातल्या एखाद्याला कळतं की अरे माझं थोडंसं जरा काहीतरी कमी चुकतंय असं दिसतं, थोडंसं मी समोरच्याचं ऐकून घेतलं पाहिजे, म्हणून तो जेव्हा ऐकायला लागतो तेव्हा जो होतो त्याला म्हणतात संवाद. समर्थांनी सांगितलं जगी वाद विवाद सोडोनी द्यावा, जगी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
तर ज्या वादाने संवाद सुरू होतो आणि तो हितकर संवाद होतो, त्या तो जो वाद आहे तो वाद म्हणजे मी आहे असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. त्याच्यानंतर म्हणाले अक्षरं अनेक आहेत, मग त्या अक्षरांमध्ये मी कोण आहे? तर अक्षरांमध्ये मी अ आहे, समासांमध्ये मी द्वंद्व समास आहे. आणि आता त्याच्यानंतर चौतीसावा जो श्लोक आहे त्या चौतीसाव्या श्लोकामध्ये भगवंतानी आपल्या स्त्रीगणातल्या सात विभूती इथे सांगितलेल्या दिसतात. अभंग ज्ञानेश्वरीमध्ये हा सगळा भाग पाचशे पस्तीस अभंगचरण ते पाचशे सेहेचाळीस अभंगचरण याच्यामध्ये आपल्याला आलेला दिसतो. मूळ श्लोक जो आहे तो श्लोक असा आहे की मृत्युः सर्वहराश्चाहम उद्भवश्च भविष्यताम कीर्तिश्रीर वाक नारीणाम स्मृतिर्मेधा धृतिक्षमा. चौतीसावा श्लोक भगवद्गीतेतला. आणि त्याच्यावरती भाष्य करताना स्वामी स्वरूपानंद असं म्हणतात की आता स्त्रीगणात विभूती ज्या सात कौतुके त्या येथ सांगेन मी, तरी ऐक जी का नित्य नवी कीर्ती माझीच ती मूर्ती कुंती सुता. म्हणजे पहिलं झालं कीर्ती. आणिक औदार्या सहित संपत्ती अर्जुना विभूती माझीच ती. बैसोनिया न्याय रूपी पालखीत विवेकाचा पंथ अंगीकारी. ऐसी जी का वाचा ती माझी विभूती म्हणे रमापती भगवंत. देखिल्या पदार्थे देतसे करोन माझी आठवण निरंतर. ऐसी जी का स्मृती ती माझी विभूती तुझ नको भ्रांती काही एक येथे काही. स्वहितानुकूल बुद्धी इहलोकी धृती मी त्रिलोकी क्षमा ही मी. ऐशापरी नारी माझी सात शक्ती त्या माझ्या विभूती ओळखतू. अशा या सात विभूती भगवंतांनी सांगितल्या. त्याचे अर्थही फार गोड आहेत. आपण त्या अर्थांपासूनच पुढच्या भागाचा प्रारंभ करूया. आजच्या पुरता आपण इथेच थांबू. ओम राम कृष्ण हरी.